रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. टाळ मृदुंग हातात, डोले विठूच्या भजनात. टाळ मृदुंग हातात, डोले विठूच्या भजनात. हरिनामात दंग झाली सारी, हरिनामात दंग झाली सारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. सुख दुःख सारे विसरून गेलं या भजनात रंगून, सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून. सारे तल्लीन अवघे नर नारी, सारे तल्लीन अवघे नर नारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. करुनी तुझे पूजन दासी हे मगाते भजन. करुनी तुझे पूजन दासी हे मगाते भजन. नतमस्तक तुझिया चरणावरी, नतमस्तक तुझिया चरणावरी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. धन्यवाद.